जाय बरं तू, जाय पुढे जाय ना, तिकडून जाय ना. ओ नरेश भाऊ, हर्षल ने जा.
हां, बोला बोला शर्मा सर, बोला. धन्यवाद सर, धन्यवाद, आभारी आपला. Thank you.
महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सचिव माननीय राहुलभैया लोणीकर यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रमांचं आयोजन परतूर शहरामध्ये करण्यात आलं होतं. त्यापैकी एक या ठिकाणी या ठिकाणी क्रिकेटचा जो सामना रंगणार आहे तो भैयांच्या वाढदिवसाचं औचित्य साधूनच या ठिकाणी आयोजित केलेला आहे. भैया विविध कार्यक्रमांनी महाराष्ट्रभर आपला वाढदिवस साजरा केला जातोय. महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या यामध्ये सुद्धा आपली महत्त्वाची भूमिका राहिली या सर्व प्रक्रियेमध्ये. तर आजच्या वाढदिवसाच्या प्रसंगी आपल्या सर्व जे काही आपल्यावर प्रेम करणारे युवा वर्ग आहे, जनता आहे महाराष्ट्रातील, यांना काय सांगाल, काय संदेश द्याल?
खरं पाहिलं तर माझ्या जन्मदिवसाचं औचित्य साधून गेल्या दोन तीन दिवसापासून संपूर्ण मतदारसंघात असेल, मराठवाड्यात असेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या सर्व वेगवेगळ्या समाजउपयोगी कार्यक्रम ज्या ज्या म्हणून पदाधिकाऱ्यांनी हाती घेतले, मी त्यांचे सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. परतूर मतदारसंघामध्ये देखील गेल्या तीन दिवसापासून मग ती शंकरपट असतील, विविध आश्रमशाळांना काही धान्य वाटप असेल, आज सकाळी देखील गोमातेचं पूजन करून मी सर्वांचा त्या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचे सत्कार स्वीकारले. या ठिकाणी एक खेळाडू म्हणून अनेक वर्ष मी देखील याच ग्राउंडवर त्या ठिकाणाहून माझी सुरुवात केली होती आणि कधीकाळी असाही प्रसंग होता की परतूर विधानसभेमधले परतूरची टीम ही जिल्ह्याच्या लेझर बॉल क्रिकेट टीममध्ये सात खेळाडू आमचे परतूरचे खेळायचे आणि अशा परिस्थितीमध्ये त्या जिल्ह्याच्या संघाचा उपकर्णधार देखील मी एक राहिलो अंडर नाईन्टीनचा. नंतर कॅप्टन म्हणून देखील मी विविध तनपुरे चषक असेल, दर्डा चषक असेल याच्यामध्ये देखील प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यामुळं या खेळासोबत माझा जुना हा असा ऋणानुबंध आहे. निश्चित ग्राउंडवर आल्याच्या नंतर ग्राउंड लवकर सोडावं वाटत नाही. त्यामुळं ह्या सर्व आयोजक टीमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण बोलल्याप्रमाणे या संपूर्ण मतदारसंघामध्ये लोणीकर साहेबांच्या माध्यमातून जी काही विकास कामं गेल्या वीस वर्षापासून आपण करतोय त्यालाच या जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने परत एकदा लोणीकर साहेब या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आलेत. मी निश्चित खात्री देतो की या मतदारसंघातील सर्व उर्वरित राहिलेल्या कामांवर लक्ष केंद्रित करून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न असेल. क्रीडा विश्वाच्या माध्यमातून सांगायचं झालं तर या ठिकाणी आयोजन करणारे आमचे विजय जे असतील, मंगेश असेल, विशाल असेल, संदीप असेल, या सर्वच टीम, बाबा असेल, या सर्वांचंच मी मनापासून आभार व्यक्त करत असतानाच क्रीडा चळवळ चालवणारे आमचे कायमखानी सरांचं देखील योगदान फार मोठं या शहरामध्ये त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आजच्या या स्पर्धेच्या माध्यमातूनच मी जाहीर केलं आहे की येत्या एक मार्चला लोणीकर साहेबांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून आपल्या परतूरच्या स्टेडियमवर एक भव्य दिव्य अशी क्रीडा स्पर्धाचं आयोजन त्या ठिकाणी केलं जाते आणि एक मोठा खेळाडू जो की जागतिक पातळीवर ज्यांनी नाव केलं असा एक खेळाडू या दोन्हीच परतूर मंठा एकत्रितच करतो आपण, डे नाईट करतो आणि मोठा खेळाडू देखील या स्पर्धेच्या माध्यमातून परतूर शहरात आणण्याचं आमचं नियोजन.
परतूरला बी ठेवा, आमच्या मंड्याला बी ठेवा भैया.
धन्यवाद भैया साहेब.